गोय आमचे माणकुले गोय सोबीतकरीचे आमचे गोय ह्या लहानशा गोयन खूप किती सोचले खूप किती पळले राजा आणि राजवटी पळल हुकुमशाही पळली आणि गुलामगिरी पत्करली गोय कालूय आपल्या अस्तित्वाक लागून झगडाले आणि आयजूय ते त्याच वाटेर असा आमच्या भारत देशात एकोणीसशे सत्तेचाळीस साला स्वतंत्र मिळ पण आमच्या गोयाक पोर्तुगीजांच्या राजवटी खाला आणि चौदा आमकां वनवास भोगचा पडलो एकोणीसशे एकसठ साला गोयक मुक्ती मेळी पण गोयाक ग... राज्याचो दर्जा मिळू ना गोय एक केंद्र शासीत प्रदेश उरलो गोयाक दमण आणि डीव ह्या भागाक जोडले गेले वर्सां उपरांत एकोणीसशे सासठ साला, गोनिश्चे साला, गोनिश्चे साला। সংসদেত এক বিল পাড়ি জালে কি গোএক মারশান বিলীন করছে গোইকারানি হাজির বিরোধক তাইলো ইউজিপি আর राजकीय পক্ষান তাতુરত ফড়াকার গेतলো অপিনিয়ন পোল জালো গোইকারানি মারশান বিলীন যাও পাক নাখারলে আনি গোই পরত এক দা কেন্দ্রশাসিত রাজ্য জালে ইয়ামদি ইন 1966 তে सेवन्टी फाय ह्या वर्षामध्ये गोयात अशी खूपशी आंदोलनं झाली तातू मोठ्यातले मोठे मौटे, म्हटल्यार भाषाचं आंदोलन एकोणीसशे पंच्याहत्तरात कोकणी भाषेक आमच्या मयभाषेक एक, एक भास म्हणून दर्जा मे गोयाक संपूर्ण राज्याचा दर्जा म्हणून सरकाराकडे मागणं जायत रावल्यो आणि दिस आयलो तीस मे एकोणीशे सत्त्याऐंशी गोयाक राज्याचा दर्जा प्राप्त झाला गोय घटक राज्य झाले खरे पण परत एकदा भाषा आंदोलन सुरुवात झाले गोयची कोकणी भास गाय मराठी भास हा वाद परत निर्माण झाला दोन हजार सोळा साला दोनूय भाषेक समान हक्क देऊन गोयम एक मोठे पाऊल उचलले गोयान गोयकार शेणत असा कारण फक्त एकूच मागणी जात असा गोयशल स्टेटस मेळचो कारण गोय इतले लहान राज्य आसा बाकीच्या राज्याच्या एका आसा आणि गोयाक आमच्या स्पेशल स्टेटसची खूप अत्यंत गरज आसा